तुमचं पण माझ्यासारखं होतं की नाही? आपण दुसऱ्यांना गिफ्ट घ्यायला जातो, पण तिथं अशी एखादी तरी गोष्ट आपण घेतो जी आपल्या घरासाठी, आपल्या किचनसाठी आपल्याला हवी असते. आणि माझं पण तसंच झालं. तर आम्ही आमच्या एक फ्रेंड आहेत, त्यांच्याकडे फंक्शनसाठी आम्ही जाणार होतो आणि आम्हाला गिफ्ट घ्यायचं होतं. तर हे फ्लोरिडा म्हणून आमच्या इकडे एक शॉप होतं आणि खूप मोठं शॉप आहे हे. आता त्याचं नाव बदललं आहे, पण इतके छान ऑप्शन अवेलेबल आहेत. अगदी 99 रुपीजपासून अगदी 10,000पर्यंत तुम्ही गिफ्ट इथून घेऊ शकता. खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, खूप सारे ऑप्शन अवेलेबल होतात आणि आम्हाला इकडे आता खूप साऱ्या गोष्टी बघायला मिळतील, I hope so. चला आपण जाऊया. तर हे खाली हे सेक्शन आहे ना, इकडे पर्स आहेत, गिफ्ट रॅपिंगचे बॉक्स आहेत. म्हणजे मुलींसाठी जर काय गिफ्ट घ्यायचं असेल तर इकडे अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही अशा कॉम्बो पण करू शकता किंवा सेपरेट सेपरेट घेऊ शकता. मेकअपच्या व्हॅनिटीज आहेत, पर्स आहेत खूप छान, परत आणखीन वॉचेस आहेत, परफ्यूम तर खूप सुंदर आहेत. ह्या पर्स बघा, ह्या सेलिब्रिटी ज्या वापरतात ना बॅग्स, तसल्या बॅग्स आहेत ह्या. आणि खूप छान छान ऑप्शन आहेत खरं तर. म्हणजे इथं आलं ना की कळत नाही आपण काय घ्यायचं, पण आपण ठरवून जायचं आधीच की आपल्याला काय घ्यायचं आहे. तर आम्ही खरं तर नव्हतं ठरवून गेलो, तिथं गेल्यावर म्हटलं बघूया काय छान वाटेल ते. हे राजेश बघा, ते कुठेही जाऊ त्यांना असं परफ्यूमचं. आता आहोत आम्ही ग्राउंड फ्लोअरला आणि राजेशचं हे आता सिलेक्शन चाललं आहे परफ्यूमचं. तर आपण आता वरती जाऊया. ह्या स्टेअरवरून वरती जायचं असतं आणि हे खूप छान छान असे काय म्हणू आपल्या घरासाठी असे छान वॉलपीस आहेत जे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हा बघा, त्याला बाळाला उचलून घ्यायचं असतं. बघा किती सुंदर सुंदर, तुम्हाला जे आवडेल त्यातलं तुम्ही घेऊ शकता. छान डेकोरेट करू शकता एखादी वॉल. किचनसाठी जेव्हा आपण किचनमध्ये लावतो ना, तेव्हा किचनमध्ये लावण्यासाठी आपण अशा खूप छान अशा वॉलपीस आहेत हे. आणि आता आपण वरती जाऊया. काय सुंदर बघा फोटो फ्रेम आहेत ज्या तुम्ही गिफ्ट देऊ शकता. आणि खूप सुंदर आर्टिफिशियल काय म्हणू प्लांट्स आहेत, झाडं आहेत. त्याला बघून असं कोणी वाटणार नाही तुम्हाला की हे खोटी आहेत. इतकी सुंदर आणि इतकी छान दिसतात ना, बघा असं वाटतं खरी झाडं आहेत, पण हे सगळे आर्टिफिशियल आहेत, वॉशेबल असतात. याचे रेंज तसे हेवी असते, पण खूप सुंदर दिसायला खूप छान दिसतात. आणखी छोटे छोटे इतके सुंदर गिफ्ट्स आहेत ना इकडे की लहान मुलांना आवडणारे, आपण मोठ्यांना देऊ शकतो. एखादा कोणाच्या घराची वास्तुशांत आहे, बड्डे आहे, म्हणजे प्रत्येक फंक्शनसाठी होईल असे गिफ्ट. आणि आम्ही त्यातले 2-3 गिफ्ट घेतले आणि आम्ही निघालो घरी तर इकडे पोलीस गाडी आलेली, जे हे बाहेर बसतात लोक फुटपाथवर, सगळं ट्रॅफिक जाम करून टाकतात, त्यासाठी हे आता पोलिसांचं खूप चाललं आहे. आणि काय करणार, आम्ही आमचं गिफ्ट वगैरे घेऊन आम्ही निघालो घरी. तर मी तुम्हाला दाखवते, मी गिफ्ट तर आणलं, तर ते तर नाही दाखवता येणार, ते पॅक केलं. पण हे मला बघा किचनसाठी मिळालं. मला हे ड्रायफ्रूट क्रश करण्यासाठी काहीतरी हवं होतं, तर ते कापत बसण्यापेक्षा हे थोडं इझी होतं की यामध्ये ड्रायफ्रूट छान क्रश होतात आणि ते ह्यामध्ये टाकायचे आणि असे वरून फिरवले की छान तुकडे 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 छान होतात ड्रायफ्रूटचे. आपण खिरीमध्ये किंवा अदरवाईज काय स्वीटमध्ये आपण टाकायचं असेल तेव्हा त्याचा यूज करू शकतो. आता ही एक गोष्ट आहे ना जी मी खूप दिवस बघत होते खरं तर, आणि मला तिथे मिळाली. तर हे काय आहे मी तुम्हाला सांगते. हा एक स्टेनर आहे, म्हणजे जेव्हा आपण छोले भटुरे करतो किंवा काय म्हणू आपण बिर्याणीमध्ये वगैरे जेव्हा आपल्याला राईस शिजवताना जर आपल्याला काय खडे मसाले टाकायचे असतील आणि ते परत नको असतील तर त्यातलं फक्त अर्क उतरून घ्यायचं असेल तेव्हा यात आपण हे मसाले टाकायचे आणि हे असंच कुकरमध्ये किंवा त्या भांड्यामध्ये टाकायचं. मग यातला मसाल्याचा जो अर्क आहे तो उतरतो आणि आपण आता हे काय माहिती आहे, कपडे मशीनमध्ये टाकल्यानंतर असे खूप गुंता होतो कपड्यांचा, पण हे बॉल जेव्हा आपण मशीनमध्ये टाकतो कपड्यांबरोबर तेव्हा छान सुट्टे सुट्टे राहतात, कपडे काढताना इझी पडतात, त्यासाठी त्याचा यूज होतो. आणि माझ्या सम्यकच्या टिफिनची एक कडी तुटली होती आणि तो टिफिन पण आणायची, मला खूप छान टिफिन मिळाला. असे त्याला 2-3 डबे द्यावे लागतात, तर एका ह्याच्यात मला चपाती भाजी आणि एखादा छोटासा काय म्हणू शॉर्ट ब्रेक देता येईल आणि त्यामुळं मी हे केलं. शक्यतो मुलांना देताना स्टीलचे आपण हे वापरतो. तर कसा वाटला तुम्हाला हा शॉपिंगचा ब्लॉग मला नक्की कमेंटमध्ये छान सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.